New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी शहरातील वकिलांनी नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्तावित जागेवरील आरक्षण उठवून जागा न्याय संकुलनासाठी देण्याचा निर्णय झाल्याचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा केला. वकिलांनी एकमेकांना साखर पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करून या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत केलं. हा निर्णय वकिलांसाठी मोठा विजय ठरला असून न्यायव्यवस्थेत सुधारणा घडवून आणण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे यांनी सांगितलं. वकिलांनी न्याय संकुलासाठी जागेची मागणी अनेक वर्षांपासून केली होती. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या मागणीचा विचार करण्यात आला आणि प्रस्तावित जागेवरील आरक्षण उठवून ती जागा न्याय संकुलासाठी देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर आज शहरातील वकिलांनी न्यायालयात आनंद उत्सव साजरा केला. वकिलांनी एकमेकांना साखर पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी केली. न्यायालयातील बार असोसिएशनच्या सभागृहात कौतुक आनंद सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याला शहरातून अनमोल सहकार्य करणारे माजी नगरसेवक रवी माने, बापू मुसळे यांचा बार असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. जागेवरील चार महत्त्वाची आरक्षणे उठवून आणि तांत्रिक अडचणी दूर करून जागा न्याय संकुलासाठी मंजूर करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. अल्पावधीतच ही प्रक्रिया पूर्ण करून संकुलाच्या कामाला, न्यायव्यवस्थेला सरकारने गती दिली आहे. त्यामुळे लवकरच हस्तांतराची कार्यवाही पूर्ण करून निधीची पूर्तता करण्याची मागणी ॲडव्होकेट चुडमुंगे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. लवकरच न्याय संकुलासाठी निधी मिळवून देऊ अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली आहे. महापालिका आयुक्तांशी चर्चा झाली असून येत्या पंधरा दिवसात हस्तांतर प्रक्रियाही पूर्ण होणार आहे. आता न्याय संकुलाच्या उभारणीसाठी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कुदळ मारून भूमिपूजनाचे विधिवत उद्घाटनाचा कार्यक्रम लवकरच होईल असे रवी माने यांनी सांगितले. यावेळी सचिव advocate R V Shinge, Vivek Tambe, Vishal Jadhav, Altaf Mujawar, Mehboob Bandar, Amit Singh, Swanand Kulkarni, Nilesh Lakde, Sudhir Maske आदी उपस्थित होते.
इचलकरंजीच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळतोय. बार असोसिएशनच्या वतीनं अत्यंत चिकाटीनं ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यात आला होता आणि आपल्या हक्काचं एक दालन उभं राहावं यासाठी म्हणून सातत्यानं शासनाकडे पाठपुरावाला या ठिकाणी सर्व मंडळी माझ्यापर्यंत करत होती. मी मनापासून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करेन की त्यांनी पहिल्यांदा शब्द दिला आम्हाला आणि त्या अनुषंगानं जी कागदपत्र तयार झाली त्याला आज शासनाने हिरवा कंदील दाखवलेला आहे आणि कॅबिनेटची मंजुरी या निमित्ताने या ठिकाणी मिळालेली आहे. मला मनापासूनचा आपल्या सर्वांना शुभेच्छा द्यायची आहे. बार काउन्सिलच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायची आहे. यामुळं इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील असणाऱ्या सर्व पक्षकारांना अतिशय चांगली व्यवस्था आणि सुविधा देण्यामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी मदत होणार आहे. अनेक दिवस प्रलंबित प्रश्न मार्गी लागलेल्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि आज या निमित्तानं खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांचंही मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी जो शब्द दिला तो तंतोतंत पाळला आणि इचलकरंजीला आणखी एक भेट या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.